देवळाली प्रवरात काम करण्यासाठी जरी कमी कालावधी मिळाला मात्र एक वर्षाच्या कालावधी शहरवासीय व सहकारी कर्मचाऱ्यांनी दिलेलं प्रेम हे कदापि न विसरण्यासारखं असल्याचं प्रतिपादन नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलंय. देवळाली प्रवराचे मुख्याधिकारी नवाळे यांची संभाजीनगर महापालिका महानगरपालिका उपायुक्तपदी बढती झाली असता समर्थ बाबुराव पाटील सांस्कृतिक भवन येथे निरोप समारंभ पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीगोंदा नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवक होते. मुख्याधिकारी नवाळे कार्यालयातून बाहेर पडल्यावर कर्मचाऱ्यांनी पुष्पवृष्टी केली. यावेळी व्यासपीठावर राहुरीचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, नंदा नवाळे, धनश्री नवाळे, संभाजी वाळके आदी उपस्थित होते. पुढे बोलताना विकास नवाळे म्हणाले की, सरकारी नोकरी करत असताना बदली व बढती हे ठरलेलं असतं, परंतु काम करत असताना माणूस म्हणून आपण काय केलं हे खूप महत्त्वाचं असतं. देवळाली प्रवरा शहरात काम करत असताना सर्वांचं सहकार्य मिळाल्याचं ते म्हणाले. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, सुदर्शन जवळ, भारत साळुंके, भूषण झरकर, भास्कर जाधव, उदय इंगळे, बबन दिवे, स्वप्नील फड, दिनकर पवार, संभाजी वाळके, श्रीकांत जाधव आदींनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी तर आभार प्रदर्शन अभिषेक सुतावणे यांनी केलंय. यावेळी सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी वृंद उपस्थित होते. एस आर व्ही न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
रोज रात्र झाली की मी शोधत असतो बाप, रोज रात्र झाली की मी शोधत असतो बाप, आयुष्याच्या क्षणाक्षणात आणि पुस्तकाच्या पानापानात. रोज रात्र झाली की मी शोधत असतो बाप, आयुष्याच्या क्षणाक्षणात आणि पुस्तकाच्या पानापानात. बाप असतो मनाच्या हळव्या कोपऱ्यातली जागा, बाप असतो मनाच्या हळव्या कोपऱ्यातली जागा, उसवलेल्या आयुष्याला सांधणारा सुईमधला धागा. बाप असतो हळव्या मनाच्या हळव्या कोपऱ्यातली जागा, उसवलेल्या आयुष्याला सांधणारा सुईमधला धागा. रडणारी, हसणारी, गाणारी आई दिसतेच ना सगळीकडे, रडणारी, हसणारी, गाणारी आई दिसतेच सगळीकडे, पण आवंडा गिळताना अश्रू पिणारा बाप कुणालाच दिसत नाही. रडणारी, हसणारी, गाणारी आई दिसतेच सगळीकडे, पण आवंडा गिळताना अश्रू पिणारा बाप मात्र कुठेच दिसत नाही. बाप नसेलही मायेचा सागर, बाप नसेलही मायेचा सागर, पण कष्टाचा डोंगर मात्र बापच असतो. आणि त्या डोंगरात फुटलेला झरा, प्रत्येक झरा बापाच्या मायेनच भरलेला असतो. त्या डोंगरात फुटलेला प्रत्येक झरा बापाच्या मायेनच भरलेला असतो. सरत राहिला बाप आयुष्याच्या कढई खालचं सरपण बनून, सरत राहिला बाप आयुष्याच्या कढई खालचं सरपण बनून, आणि जगवत राहिला लेकरं चुलीवरचं आंदण बनून.
सरत राहिला बाप आयुष्याच्या कढई खालचं सरपण होऊन आणि जगत राहिला लेकरं कढईवरचं आन चुलीवरचं आंदण बनून. हल्ली वाचत असतो बाप माझंच आयुष्य पुस्तकाचं पान बनून. हल्ली वाचत असतो बाप माझंच आयुष्य पुस्तकाचं पान बनून आणि लिहित असतो भविष्य हातामधली लेखणी होऊन. बापाचं जगणं ना कुणाच्या मनाला भावलं ना पुस्तकाच्या पानात मावलं. बापावरती फार कमी लिहिलं गेलं आईच्या तुलनेमध्ये. बापाचं जगणं ना कुणाच्या मनाला भावलं ना पुस्तकाच्या पानात मावलं. लिहिलं असेल लाखोंनी आईवर पण त्या लाखोंनाही बापानेच घडवलं. लिहिलं असेल लाखोंनी आईवर पण त्या लाखोंनाही बापानेच घडवलं. हाडं झिजत गेली बापाची, हाडं झिजत गेली बापाची पण कणा मात्र ताटच होता. हाडं झिजत गेली बापाची पण कणा मात्र ताटच होता. कुणासाठी असेल काही पण माझ्यासाठी बाप सुद्धा आईच होता. असेल कुणासाठी काही पण माझ्यासाठी बाप सुद्धा आईच होता. धन्यवाद. प्रचंड त्रास त्यांनाही झाला, मलाही झाला, परंतु ज्यावेळेस एखादं काम आपण हातामध्ये घेतो त्यावेळेस ते काम चांगल्या पद्धतीने, एका मी कर्मचाऱ्यांना कायम सांगत असतो, तुम्ही दोन कामं कमी करा पण जे काम कराल त्यामध्ये शंभर टक्के जीव ओतून काम करा. आणि मला असं वाटतं की आपण जे जे काही करण्याचा प्रयत्न केला त्याचं शंभर टक्के जीव ओतून काम केला. मला नाही वाटत तुमच्यापैकी कुणी अगोदर स्टेजवरती नाचलेला असेल आणि आपल्या नाचरे मोराचा नाच अख्ख्या जिल्ह्यात काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झाला. आणि तुमची इच्छा असेल तर हे सगळं संपल्यावर एक डान्स करून जाऊ आपण इथून जाता जाता. तितकं करण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं. कारण कर्मचाऱ्याचा बदली झाली, कुठल्याही अधिकाऱ्याची बदली झाली की जनरली त्याच्याविषयी चांगली बोलायची पद्धतच आहे. म्हणून तुम्ही सगळे चांगले बोललात असं मी समजत नाहीये. मला माहिती आहे मी कसा आहे. मी नेहमी सांगत असतो की जग आपल्याविषयी काय विचार करेल याचं काही कोणाला पडलेलं नसतं, म्हणजे याचं पडलं नाही पाहिजे आपल्याला. जगाला आपल्याविषयी काही विचार
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.